Wardha जिल्ह्यातील देवडी तालुक्यामधील नाचणगाव ग्रामपंचायत शिवाजी कॉलनी वार्ड क्रमांक चार महासेल आउटमध्ये अतिक्रमण करून ठेवलेले आहे. तक्रारदार हा गेल्या वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून तक्रारी देत आहे, माहितीचा अधिकार मागत आहे. तरीही नाचणगाव ग्रामपंचायतने आजपर्यंत कोणत्याच प्रकारचं लोकांसाठी वीस फुटाचा रस्ता मोकळा दिला नाही. वास्तविक पाहता संपूर्ण लेआउट सर्वे नंबर एकच असून क्रमांक तीनशे अडुसष्ट एन ए पी छत्तीस चौतीस शून्य तीन एकोणीसशे चौऱ्याऐंशी व पंच्याऐंशी नुसार भूमी अभिलेख देवडी यांच्याशी पत्रव्यवहार करून मार्किंग निश्चित करून घेणे हे ग्रामपंचायत नाचणगाव यांचे होते. पण ना पण ग्रामपंचायतने वीस फुटाच्या रोडची मार्किंग करण्यासाठी कोणत्याच प्रकारचे पत्रव्यवहार केले नाही असे दिसून येते. वास्तविक पाहता रस्ता मोकळा करण्याची जबाबदारी नाचणगाव ग्रामपंचायत जिल्हाधिकारी यांनी दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तक्रारदाराने एक निवेदन दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी ग्रामपंचायत कार्यालय यांना पाच जानेवारी दोन हजार चोवीस ला पत्र पाठवले होते. त्यात नमूद केले आहे, आवश्यक ती नियमानुसार कारवाई करण्यात यावी तथा तथा केलेली कारवाई बाबत परस्पर निवेदन करता यांना पत्र पाठवण्यात यावे. या कार्यालयास अवगत करावे. तरीही ग्रामपंचायतने कोणत्याच प्रकारची कारवाई केली नाही व कोणत्याच प्रकारचे नऊ महिने झाले असून जिल्हाधिकारी कार्यालयात Wardha यांना अवगत सुद्धा पाठवले नाही. कारण वीस फुटाच्या रस्त्यावर नाचणगाव ग्रामपंचायतने अतिक्रमण केले आहे हे दिसून येते. आतापर्यंत नाचणगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, वार्ड मेंबर यांच्या दबावाखाली ग्रामविकास अधिकारी नाचणगाव हे काम करीत होते हे दिसून येत आहे. आता प्रशासन बसले आहे. आता दहा दिवसाच्या आत जर रस्ते वीस फुटाच्या मार्किंग करून जिल्हाधिकाऱ्यांनी परमिशन घेऊन जनतेसाठी हा रस्ता मोकळा केला नाही तर चोवीस सप्टेंबर पासून ग्रामपंचायत नाचणगाव समोर अन्नत्याग आंदोलनाचा इशारा संतोष देशमुख यांनी दिला आहे. याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची, अधिकाऱ्यांची व सचिवांची राहील.
त्यात प्रशासन म्हणजे शिवाजी कॉलनी लेआउट वार्ड नंबर चारमध्ये जे अतिक्रमण वीस फुटाच्या र रस्त्यावर ज्या स्थानिकांनी अतिक्रमण केलं आहे त्याची काढाची सर्वस्वी ही जबाबदारी ही ग्रामपंचायत कार्यालयाचीच आहे. मागील जयस्वाल काकाजी आणि संतोषभाऊ देशमुखनी मागे आमरण उपोषण केलं होतं. मागच्या वेळेस आम्ही त्यात मग मध्यस्थी करून ते आमरण उपोषण सोडवलं, पण अद्यापही तीन चार वर्ष झालं ग्रामपंचायत कार्यालयाला तहसील कार्यालयातर्फे बी नोटीस येऊन सुद्धा त्यांनी आजच्या तारखेपर्यंत रस्ता मोकळा केला नाही. सामान्य जनतेला याचा भयानक त्रास होत आहे. आमची एवढीच या निमित्तानं सांगणं आहे का आता समोर अन्नत्याग ते करणार आहे. काकाजीचं वय पाहिलं तर असं वाटतं का त्यांनी अन्नत्याग करू नये, त्यांच्या वयाचा हिसाब केला तर हां त्यांनी अन्नत्याग करू नये, परंतु त्यांच्यावरती परिस्थिती ग्रामपंचायत कार्यालय आणत आहे. कारण सामान्य जनतेचा आवाज कोणीतरी उठवायला पाहिजे या मानसिकतेत त्यांचं आहे. कारण हा रस्ता हा सर्वसामान्यासाठी असतो. हा रस्ता स्थानिक लोकांनी जे चार पाच घर आहे त्यांनी तो प्रत्यक्षात दाबला आहे. ही जबाबदारी ग्रामपंचायत कार्यालयाची आहे का तो रस्ता तो बाकी लोकांना मोकळा करून द्यावा. परंतु ग्रामपंचायत आतापर्यंत मेंबराच्या अंडरमध्ये होते, परंतु आता प्रशासक आहे. प्रशासक असल्यामुळे हे काम आता तरी मार्गी लागेल अशी आमची अपेक्षा आहे. अगर यानंतर अगर हे काम मार्गी नाही लागलं तर आम्ही शिवसेनेच्या वतीने संतोषभाऊ आणि जयस्वाल काकाजीच्या मागे ठामपणे राहू आणि सामान्य जनतेला तो रस्ता मोकळा करू देऊ ही गवाही देतो. आणि ग्रामपंचायतवर जेवढं जास्त प्रेशर होतं तेवढं जास्त प्रेशर आम्ही ग्रामपंचायत आलो आणि रस्ता मोकळा करू देऊ हे ठामपणे इथे सांगतो.
Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.